शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेचे शाखाधिकारी हे शेतकरी महिला आणि खातेदारांची अडवणूक करून मनमानी कारभार करत असल्याने बँकेच्या शाखाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी थाटे येथील सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला तालुकाध्यक्षा सौ शीतल परमेश्वर केदार यांनी महाराष्ट्र बँकेच्या शाखेसमोर मंगळवार दिनांक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता बोंबाबोंब आणि ढोल पथक वाजवून तब्बल चार तास आंदोलन केलं होतं दरम्यान बँकेसमोर सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार तसेच संतप्त शेतकरी आणि महिला खाते दार यांचे बोंबाबो आंदोलन शांततेत सुरू असताना अज्ञात इसमानं पेट्रोलनं भरलेल्या बाटल्या आंदोलनकर्त्यांच्या अंगावर फेकून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला मात्र शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे तात्काळ आपल्या फौज फाट्यासह आंदोलन ठिकाणी धाव घेत सुरू असलेलं आंदोलन हे शांततेत करण्याचं आवाहन केलंय दरम्यान आंदोलनस्थळी महाराष्ट्र बँकेचे वरिष्ठ अधिकारी प्रसाद मते आणि भाजपाचे ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी मध्य करून शाखाधिकारी यांची बदली करण्याचं आश्वासन दिल्यानं सदर आंदोलन हे मागे घेण्यात आले वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता लेखी पत्र आहे ले, तर आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि जर हा अधिकारी उद्या इथं पुन्हा जर आला तर आम्ही याच्यापेक्षा म्हणजे आंदोलन मोठं आंदोलन करू आणि बँक टाळे ठोक आंदोलन करू इथे कोणतंही निवेदन न देता आम्ही यांच्यावर म्हणजे सोडू आम्ही बँकेमध्ये असं मोठं आंदोलन करू यांच्या विरोधात जे आज या आंदोलनाला गावकरी उपस्थित राहिले त्या सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो आणि आता मला साहेबांनी आम्हाला लिखीपत्र असं दिलेलं आहे का त्या अधिकाऱ्याला त्याची चौकशी करून त्याची कारवाई करून आम्हाला कायमस्वरूपी माणूस देण्यात येईल आणि असं पण दिलेलं आहे का उद्यापासून हा जुना अधिकारी ह्या बँकेत कुदै कधीही येणार नाही तुम्हाला जेव्हा अधिकारी उपलब्ध होईल आम्हाला चार दिवस आठ दिवस हात्या आम्हाला अधिकारी मिळेल आणि जे लाडक्या बहीण पी एम किसान योजनेचे जे लोकांचं पेमेंट आहे व्होड लावलेलं हे सर्वांचं होट काढलं जाईल आणि त्या लोकांना पेमेंट भेटून जाईल सगळ्याला असं म्हणून आम्ही आमचं आंदोलन आज स्थगित करीत आहोत आपण जे काही आंदोलन केलेलं आहे बँकेच्या याच्यात अधिकाऱ्याच्या संदर्भात त्याच्या संदर्भात बँकेनं सर्व आपल्याला रायटिंगमध्ये दिलेलं आहे की याच्यावर योग्य तो निर्णय आम्ही कायमस्वरूपी घेण्यात येऊ तात्काळ योग्य तो निर्णय आपला घेण्यात येईल असं बँक प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलेलं आहे आणि आपल्या आंदोलनाला यशस्वीपणे आम्ही साथ दिलेला आहे धन्यवाद शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख